PCOD असल्यास लग्नानंतर आई होण्यात अडचणी येते का? तर हॅलो, हाय, welcome in आरोग्यसखी. हा प्रश्न आजकाल सर्रास सगळ्याच मुलींच्या मनात येतो, लग्न झालेल्या आणि लग्न न झालेल्याही. तर त्या सगळ्यांसाठी मला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे PCOD असताना लग्नानंतर आई होणं हे शक्य आहे, पण थोडं संयम आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे. कारण PCODमध्ये अंडाशयावर जास्त अंडाणू तयार होतात, पण ते वेळेवर बाहेर पडत नाही, ज्यामुळे गर्भधारणेमध्ये अडचण येऊ शकते. पण योग्य व्यायाम, आहार आणि काही वेळा डॉक्टरांच्या मदतीने जर उपचार घेतले तर PCOD असलेल्या महिलाही आई होऊ शकतात. त्यामुळे हिंमत ठेवा आणि निराश होऊ नका. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओंसाठी आरोग्यसखी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि PCOD, PCOS यासारख्या विषयांवर एक डेडिकेटेड लाँग व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोडेड आहेत, तिथे जाऊन व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका आणि हो, शेअरही करायला विसरू नका. Thank you so much. Bye.